ग्रीन चिकनची जबरदस्त अशी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि शंभर टक्के टेस्टी अशी ही ग्रीन चिकनची रेसिपी नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. जसं रेस्टॉरंटमध्ये भेटते ना बिलकुल तशीच ही रेसिपी आपली रेडी होणार आहे. तर चला बनवूया रस्सेदार ग्रीन chicken. तर यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. तर इथे मी घेतलेले आहे दहा ते बारा लसूण पाकळी आणि दोन इंच आलं, ज्याचे मी छोटे छोटे तुकड्यामध्ये तुकडे करून घेतलेले आहे आणि हे आलं लसूण इथे मी घेतलेलं आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथे मी सहा हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याबरोबर इथे मी घेतलेला आहे हिरवा कांदा, ज्याची मी व्हाईट पार्ट काढून घेतलेला आहे आणि हिरवा कांद्याची पाती आपण यामध्ये टाकणार आहोत. थोडेसे पुदिना घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कप पुदिना आणि एक कप घेतलेली आहे कोथिंबीर, डंठलसहित घेतलेली आहे कोथिंबीर. तर चला आता आपण हे मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर यामध्ये मी टाकत आहे सगळं. त्याबरोबर आपल्याला पालकसुद्धा यामध्ये टाकायची आहे. तर पहिले आपण सर्व साहित्य यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला ठेवूया आणि इथे पालक मी बॉईल करून घेतलेलं होतं पाच मिनिटासाठी आणि ती बॉईल पालक यामध्ये मी टाकत आहे. याच्याने आपल्याला कलरची साहित्य जे गरज लागणार नाही आणि मस्त असा ग्रीन कलर या सगळ्या साहित्याने आपल्या येणार आहे. दोन मोठे कांदे मी फ्राय करून घेतलेले होते, ते फ्राय केलेले कांदे टाकलेले आहे आणि अर्धा लिंबाचा रस टाकून आपण ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये टाकूया two and half tablespoon तेल. अडीच चमचे तेल इथे मी टाकलेले आहे आणि तेल चांगले गरम करून घेऊया आणि त्यामध्ये अख्खे गरम मसाले आपण टाकणार आहोत. तर एक मोठी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे टाकून घेऊया, त्याबरोबर तीन हिरवी वेलची टाकून घेऊया, अर्धा चमचे जिरे आणि चार ते पाच आपण यामध्ये काळी मिरी सुद्धा टाकून घेऊया. थोडंसं तेलमध्ये फ्लेवर रिलीज करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया chicken. तर इथे मी घेतलेला आहे हाफ के जी chicken, ज्याला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेला आहे. ते chicken आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता चिकनला आपल्याला तीन ते चार मिनिटं मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम मस्त असा टेस्टसुद्धा येईल आणि टेंडरसुद्धा लवकर होते chicken अशा प्रकारे आणि जो कच्चा वास असतो तो सगळा निघून जातो. हे बघा मस्त असं मी फ्राय करून घेतलेला आहे आणि ते जे चिकनमधनं पाणी सुटलेलं होतं ते ड्राय करून घेतलेलं आहे. ते तीन ते चार मिनिटं मी चिकनला फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हळद. तर हाफ टीस्पून आपण यामध्ये टाकून घेऊया हळद आणि मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये टाकूया जो आपण ग्रीन मसाला रेडी केलेला होता तो मी ग्राइंड करून घेतलेला आहे. तो ग्राइंड केलेला मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. हे बघा मस्त असं ग्रीन मसाला आपला झालेला आहे रेडी. आपल्याला यामध्ये कलरची आवश्यकता बिलकुल नाही लागणार आहे, कारण आपण सर्व जे ग्रीन मसाले आपण फ्राय ग्राइंड केलेले आहेत ना त्याच्यानेच मस्त असा कलर आपल्या ग्रेव्हीमध्ये येणार आहे. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया मसाल्याला.
आणि एकदम रेस्टॉरंटसारखा हा आपला ग्रीन चिकन आता रेडी होणार आहे. तर हे बघा मस्त कलर किती छान आलेला आहे आणि मिक्स करून मी घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत या मसाल्याला अशा प्रकारे मी परतून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर यावरती आलेला आहे. तर चला आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. तर वाटणाचंच इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याबरोबर आपण इथे मीठ टाकून घेऊया चवीनुसार, मिक्स करून घेऊया. आणि इथे मिक्स करून मी घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकनला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी पंधरा मिनटं ठेवणार आहे मीडियम फ्लेमवरती, म्हणजे आपलं chicken मस्त असं शिजेल. तर पहिले आपण इथे मिक्स करून घेऊया आणि chicken जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजले गेले पाहिजे. तर पंधरा मिनटं आपण इथे मीडियम फ्लेमवरती चिकनला शिजवून घेऊया. तर झाकण झाकून इथे मी ठेवणार आहे बारा ते पंधरा मिनटं. पंधरा मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊया. तर झालेली आहेत पंधरा मिनटं. तर चला आपण इथे चेक करून घेऊया. आणि हे बघा मस्त असं आपला chicken जे आहे ना ते शिजलेलं आहे. अजून हे शिजेल कारण आपल्याला दही वगैरे टाकायचे आहे. थोडं थोडं जे पाणी आहे ते आता मी मिक्स करणार आहे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला chicken अजून शिजवायचं आहे. तर चला आता आपण गॅसची फ्लेम लो करून यामध्ये दहीसुद्धा टाकून घेऊया. आणि हे बघा मस्त छानसा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीमध्ये. जेवढं आता हे शिजेल ना तेवढाच अजून छान यावरती कलर येणार आहे. तर चला आपण यामध्ये टाकूया शंभर ग्राम दही. दही टाकताना गॅसची फ्लेम बिलकुल लो ठेवा, म्हणजे दही फाटायला नको. आणि लो फ्लेमवरतीच मिक्स करा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करा. तर हे बघा मस्त असं दहीला मिक्स करायचं आहे. या दहीमधनं पण थोडं थोडं पाणी सुटेल, ते सुद्धा आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. तर चला तीन ते चार मिनटं परत मध्यम आचेवरती ठेवूया, म्हणजे chicken आपला अजून मस्त असं शिजेल आणि सॉफ्ट होईल. तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहेत. तर चला झाकण आपण इथे उघडून घेऊया आणि ही मस्त असं आता बघा छानशी आपली ही ग्रेव्ही आता रेडी होणार आहे. तर यामध्ये आता मी थोडं पाणीसुद्धा टाकणार आहे कारण हे खूप थिक ग्रेव्ही आहे आणि आता शिजेल अजून आणि ड्राय होईल अजून, म्हणून थोडंसं मी वन फोर्थ ग्लास म्हणजे पाव ग्लास यामध्ये पाणीसुद्धा टाकणार आहे. तर पहिले मी मिक्स करून घेतलं तेल सुटेपर्यंत, दहीचं पूर्ण पाणी ड्राय करून घेतलं आणि त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे पाव ग्लास पाणी. पाणी टाकून मिक्स करून घेऊया. त्या अगोदर आपण यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक टीस्पून टाकूया कसुरी मेथी. कसुरी मेथीला मी तव्यावरती थोडंसं रोस्ट करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर क्रश करून टाकलं आणि अर्धा चमचा मी यामध्ये टाकणार आहे गरम मसाला पावडर. याच्याने खूप छान चव येईल आपल्या ग्रीन चिकनमध्ये. तर चला मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर परत तीन ते चार मिनटं आपण इथे उकळवून घेऊया, म्हणजे आपला जबरदस्त असा ग्रीन चिकन रेडी होईल. आणि सर्व मसाले आता जे आपण टाकलेले आहे वरून कसुरी मेथी, गरम मसाला, याचा टेस्टसुद्धा खूप छान येईल यामध्ये. तर चला तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घेऊया.
आणि तीन ते चार मिनिटांनंतर आपण चेक करून घेऊया. आणि ही झालेली आहे तीन ते चार मिनटं. आणि हे बघा, मस्त असा आपला chicken बॉईल झालेला आहे आणि ही जबरदस्त अशी ग्रीन चिकनची रेसिपी आपली झालेली आहे रेडी. जसं मुस्लिम वेडिंगमध्ये भेटते, रेस्टॉरंटमध्ये भेटते, बिलकुल तशाच हा ग्रीन चिकन झालेला आहे रेडी. वि विदाऊट कलर आपण ही रेसिपी आज बनवलेली आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. हिरव्या मसाल्याचा हा ग्रीन चिकन तुम्हाला नक्की आवडणार आहे याची खात्री आहे. आणि या या खास रेसिपी ग्रीन चिकनची तुम्ही तंदुरीबरोबर, पराठाबरोबर किंवा जीरा राईसबरोबर सर्व करा. आणि तुम्हाला आजची ही ग्रीन चिकनची रेसिपी कशी वाटली आम्हाला फीडबॅक जरूर द्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. तिथपर्यंत एन्जॉय.